बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. आपल्या भागातील शेतकऱ्यांचा माल शेताजवळच विकला जावा या उद्देशाने गुलताई फार्मर प्रोड्युसर कंपनी संचलित वाघदेव भाजीपाला मार्केट नुकतेच सुरू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी आपला माल विक्रीस आणावा असे आवाहन गुलताई फार्मर प्रोड्युसर कंपनीचे चेअरमन राजमल भोये यांनी केले आहे. आदिवासी पट्ट्यातील एक तरुण उद्योजक राजमल भोये यांनी आपल्या आदिवासी भागातील शेतकऱ्यांचा माल हा आपल्या गावाजवळच विकला जावा या उद्देशाने चांगला भाव मिळावा यासाठी मंडाणे तालुका साक्री येथील गुलताई फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करून या ठिकाणी भुसार, कांदा तसेच आता भाजीपाला मार्केट सुरू केले आहे. या मार्केटचे उद्घाटन रयत शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ताराचंद अहिरे यांनी श्रीफळ फोडून फीत कापून केले. प्रथम कंपनीचे चेअरमन राजमल भोये व सचिव सौ हिराबाई राजमल भोये यांनी निसर्ग देवता वाघदेवता यांचे पूजन केले व श्रीफळ फोडून यावेळी कांदा उत्पादक संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय भदाने, रणजित भोये, कैलास पवार, छगन गायकवाड, सौ मालती पवार, अजय चौधरी, भीमराव पवार, अरुण गवळी, संजय ठाकरे, राजेंद्र चौधरी, विकास ठाकरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्यानंतर भाजीपाला मार्केटला सुरुवात करण्यात आली. यावेळी गवार तीस रुपये ते साठ रुपये, मिरची तीस रुपये ते साठ रुपये, दुधी दहा रुपये ते वीस रुपये, वालपापडी साठ रुपये ते ऐंशी रुपये, कैरी वीस रुपये ते पन्नास रुपये, वांगे पन्नास रुपये ते साठ रुपये, कोथिंबीर चाळीस रुपये ते साठ रुपये, काकडी पन्नास रुपये ते वीस रुपये, टमाटे पंधरा रुपये ते वीस रुपये प्रमाणे लिलाव करण्यात आला. शेतकऱ्यांना चांगला भाव देण्यात आला, तसेच पेमेंट रोख स्वरूपात देण्यात येते. या मार्केटमध्ये सकाळी दहा वाजेपासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत भुसार व कांदा मालाचा लिलाव केला जातो. मार्केटमध्ये भुसार मालाला मिळालेला भाव कांदा हजार ते सतराशे रुपये, मका अठराशे ते एकवीसशे रुपये, सोयाबीन चार हजार ते चार हजार तीनशे रुपये, गहू सव्वीसशे ते तीन हजार रुपये, नागले तीन हजार ते चार हजार रुपये, भुईमुंग शेंग चार हजार ते सहा हजार रुपये. तर सायंकाळी पाच वाजेनंतर रात्री नऊ वाजेपर्यंत भाजीपाला मार्केट सुरू होते. तरी शेतकऱ्यांनी आपला माल आपल्या मार्केटमध्ये आणावा असे आवाहन राजमल भोये यांनी यावेळी केले. यावेळी भोये म्हणाले, पूर्वी शेतकरी हा दिवसभर शेतातून माल काढून सायंकाळी एखाद्या वाहनातून सुरत, बडोदा किंवा नाशिक, मुंबई या ठिकाणी पाठवायचा. सोबत शेतकऱ्याला जावे लागत होते. बारा ते पंधरा तासाचं रन पार करून दिवस उगेपर्यंत मार्केटला माल पोहोच करावा लागत होता. काही वेळेला गाडीतच शेतीमाल खराब होत होता. त्यावेळी भाव तर सोडा, शेतीमाल उघड्यावर फेकून द्यावा लागत होता, नाहीतर कवडीमोल भावात ही माल विकावा लागत होता. त्यामुळे आमच्या आदिवासी पट्ट्यातील शेतकरी हतबल होत होता. हे बघून आता आदिवासी पट्ट्यातच मार्केट सुरू करून शेतीमालाला योग्य भाव व कमी वेळात माल विक्री करून शेतकरी आपल्या घरी जाऊ लागला आहे. तसेच येथील चाळीस ते पन्नास तरुणांना देखील रोजगार उपलब्ध झाला आहे. यावेळी ते म्हणाले, देश का विकास किसान के पास, किसान अपना माल खुद बेचेगा असे सांगितले. यावेळी उद्घाटन ताराचंद अहिरे म्हणाले, एक आदिवासी तरुण आपल्या गाव पाड्यापर्यंत मार्केट उभे करून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करीत आहे. त्याच्या धाडसाचे त्यांनी कौतुक करत शेतकऱ्यांनी आपला माल या ठिकाणी विक्रीस आणावा असे आवाहन केले आहे.
क्षेत्रात मूळ पाया त्याचा आहे, कारण आपला देशच कृषीप्रधान असल्यामुळे शेतकरी हा अग्रगण्य असला पाहिजे. त्याला सर्व
चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर रुपया बोल, शंभर रुपया, शंभर रुपया. काय नाव? माझे एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पैसष्ट, पैसष्ट रुपया, पैसष्ट, सहासष्ट, सहासष्ट. येतो तो कास नाही माळक, डायरेक्ट जाताच तो गाडीवर उकला, दुसरा माल उकलात नाही. अशीच सगळ्या शेतकऱ्याशी जूट राहू द्या, अशाच माल येऊ द्या, दोन नंबर माल लेताच नको. तुम्हाला करता तो एकदम मार्केट चालायला पाहिजे. आणि अशा माप व्यापारी दिन काहीतरी करीन, फक्त जवळ कशा व्हायला पाहिजे आपला शेतकरी अंधारा वागना काही सगळ्याच गोष्टी अडचणी मत आणि त्यांनी बी त्याला पैसा नाही पडेल नाही, मग त्यांना मन चांगला जी केलं. तो आता आठ दावा होता तर चावळ होती, सर एवढा एवढा पैसा मदतला दिला ना, म्हणजे अशा मदत करणार माणूस त्याला चांगला ओळखा तुम्ही, मदत द्या. तो एकला काय करणार नाही, फक्त आपण शेतकरी मिळशी जवळ उकला ना तेवढा उकला ना प्रयत्न करा. माणूस चांगला भारी सापडेल, त्याला अशा गर्व नाही. आपण राजकारणी माणसा नाही, मा बोळा माणूस, मला लिखता येत नाही, पडता येत नाही, काही संबंध नाही. पण एक साधारण माणूस मा एवढा महाराष्ट्रामध्ये तरी मा ना एक नंबर मार्केट ना बारी मग कसं नी सर काही गोष्ट तुम्ही शेतकऱ्याला सांभाळल्या ना, अरे तुरे भाषा वापरा नाही, भाऊ दादा करा ना, सगळ्यात त्या आपला आपण त्यांना हा नि सर चळवळ मग उठेल नि तो चांगला काम करणार, एक दिवस नाव काढणारच.
बरोबर ते सौर आपण.
आणि आपली एवढी बोलानी क्षमता व सर निलाव करतो.
मी गुलताई फार्मर प्रोड्युसर कंपनीचा अध्यक्ष राजमल भोये उर्फ भोये सर. मी गुलताई फार्मर प्रोड्युसर संचलित वाघदेव भाजीपाला मार्केट सुरू केलं. सुरू करण्याचा माझा मेन उद्देश असा आहे की पश्चिम पट्ट्यामध्ये सर्व आदिवासी समाज किंवा इतर समाज जो राहतो यांना भाजीपाला पिकवल्यानंतर सुरत, नंदुरबार म्हणजे जवळजवळ दीड दोनशे किलोमीटर अंतर कापावं लागतं आणि जाताना त्यांची रिस्क पण आहे आणि टायमावर व्यवस्थित भाजीपाला त्या ठिकाणी पोचत नाही, खराब बी होऊ शकतो, भाव कमी मिळतो. आणि हे सर्व माझ्या लक्षात आल्यानंतर मला असं वाटलं की जर आपण स्थानिक भाजीपाला मार्केट जर सुरू केला तर या शेतकऱ्यांना त्यांचा ता ताजा भाजीपाला चांगला भाव त्यांना मिळेल आणि त्यांची जी दीडशे दोनशे किलोमीटर जाण्याची जी रिस्क आहे ती कमी होईल आणि त्यांना कमी वेळेत जास्त भाव देऊन त्यांना आपलं माल विकून कमी वेळात घरी पोचता येईल आणि आपल्या परिवाराचं रक्षण करता येईल. म्हणून मी हा आजपासून वाघदेव भाजीपाला मार्केट गुलताई फार्मर प्रोड्युसर कंपनी संचलित सुरू केलं आणि सर्व शेतकऱ्यांना रास्त भाव मिळावं, त्यांच्या मालाला चांगली मागणी वाढावी म्हणून इथं ताजा भाजीपाला घेऊन मी तुरंत म्हणजे लवकरात लवकर आपण माल घेतल्यानंतर लगेचच आपण त्यांना कॅश पेमेंट करतो, म्हणजे पेमेंटचा बी काही इश्यू नाही आणि सर्वांना.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.